हे ह्याला काय जादूची कांडी किंवा असं काय काय जर असती, अशाने होत असतं तर ते कधीच काँग्रेसच्या हातून सत्ता गेली नसती. हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जिथं खऱ्या अर्थाने त्या काळात लक्ष दिलं गेलं नाही, सोयीप्रमाणे दुर्लक्ष केलं गेलं, पण ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत. एक इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की it is the small things in life that count, not the big thing. म्हणजे छोट्या गोष्टी ह्या आयुष्यात बरंच काय आपल्याला दिशा देण्याचं काम करतात. महिलांचं सक्षमीकरण असेल, युवकांचं संपूर्ण युथ एम्पॉवरमेंटचं काम असेल, आपलं मेक इन इंडियाची चा प्रोग्राम असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, त्याचबरोबर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी असेल, डिफेन्स असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल. ह्या अगोदर फक्त घोषणा होत होत्या, पण आपल्याला काय पाहायला मिळायचं नाही. पण आज ज्या ज्या तुम्ही शहरात जाता, वेगवेगळ्या जिल्ह्यात जाता, त्या प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये असं एकही जिल्हा नाही आणि त्या जिल्ह्यातला असं एकही तालुका नाही की तिथं आपल्याला कामं चालू आहेत असं दृश्य पाहायला मिळत नाही. हे होतंच, याला कर्म म्हणतात, कर्म, आणि ते प्रत्येकाला लागू असतं. फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन, जर एका मार्केटमध्ये एवढं जर झालं तर तुम्ही विचार करा ना, येणार तर नाहीच, पण समजा एक क्षणभर विचार करू, काल्पनिक विचार आहे की त्यांना केलं खासदार तर काय अवस्था होईल संपूर्ण ह्या लोकसभा मतदारसंघाची, काय होईल? इथं तिथं रोपटं जर लावलं जाईल ते फक्त भ्रष्टाचाराचं आणि तिथं घोटाळ्याचं रोपटं लावलेलं आपल्याला पाहायला मिळेल. असं आपण ह्या ज्या जिल्ह्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण देशाला दिशा देण्याचं काम केलं, अनेक चळवळी, स्वातंत्र्य चळवळ असेल, स्त्रियांच्या शिक्षणाची चळवळ असेल, सत्यशोधक चळवळ असेल, पत्री सरकारची चळवळ असेल, अनेक चळवळी या भूमीत जन्माला आल्या. आणि अशा जिल्ह्याला तिथं साताराचं जिल्ह्याचं नाव काढलं तर कोणाला संपूर्ण देशभरात कोणाला सांगावं लागत नाही की सातारा म्हणजे जिल्हा हा कुठल्या राज्यात आहे खरोखर. कारण की ह्या 10-12 वर्षाचा अनुभव जो आहे, माझे अनेक मित्र वेगवेगळ्या राज्यातले खासदार आहेत, ते त्यांना जेव्हा सांगतो ते म्हणतात, हां हमें मालूम है, we know where Satara is, this is Maharashtra, Maharashtra में है. म्हणजे एवढं नावलौकिक असलेला हा मतदारसंघ आणि त्याचं त्याला गतवैभव आपल्याला परत प्राप्त करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी जास्तीत जास्त मगाशी शिवेंद्रराजे म्हणाले त्यांच्या मनोगतात की जास्तीत जास्त मताधिक्य आपल्याला या संपूर्ण आपल्या या सातारा जावळी या मतदारसंघातनं, कारण त्यातल्या त्यात खास सातारा शहरातनं आपल्याला या ठिकाणी मिळालं पाहिजे. कारण की हे मताधिक्य म्हणजेच त्याच्यावरती संपूर्ण खऱ्या अर्थाने मग बाकीच्या ठिकाणी तर मताधिक्य मिळणारच आहे, पण आपण कुठं कमी पडता का नाही तर
एकजूट झाल्यासारखं वाटतं. कारण आपल्याला माहिती आहे, प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीला हीच मंडळी एकमेकाच्या विरोधात असतात, परंतु आज परत एकत्रीकरण झालेले, मनोमिलन झालेले आहे. आणि आपलं जे ध्येय आहे की नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं, त्यासाठी तुम्ही आगमन झालेलं नाही, परंतु आज एक आपण ठरवून इथनं उठूया की उद्यापासून आपण प्रचाराची खरी सुरुवात करायची.